मध्ये सर्व प्रेक्षकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण गडहिंग्लजच्या नगर परिषदेच्या अनुषंगाने अ, दोन तारखेला जे प्रभाग क्रमांक तीन या महिला उमेदवारांसाठी अ, जी निवडणूक होती ती निवडणूक आयोगाने स्थगिती दिली होती आणि ते निवडणूक आज वीस तारखेला पार पडताना आपल्याला पाहाव्यास मिळत आहे. अनेक नागरिक असतील, अ, मतदार असतील, पुन्हा एकदा मतदानाकडे अ, मतदान अ, <clears throat> मतदान केंद्राकडे धाव घेताना आपल्याला पाहाव्यास मिळते. आणि एकंदरीत तीन तारखेला जे निवडणुकीची निकाल या गडहिंग्लज नगर परिषदेची लागणार होती ते सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर एकवीस तारखेला ह्या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी होणार आहे. अनेक अ, कार्यकर्ते असतील, उमेदवारांना जे प्रतीक्षा होती ती उद्या संपलेला आपल्याला पाहाव्यास मिळत आहे. उद्या दहा नंतर आपल्याला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. आणि एकंदरीत गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये दोन बलाढ्य अ, जे अ, पॅनेलच्या माध्यमातून अ, जी अ, अटीतटीची जी निवडणूक आपल्याला पाहाव्यास मिळाली आणि त्याचा निकाल उद्या सकाळी दहा वाजता नंतर अ, निकालाला सुरुवात होणार आहे. एकंदरीत गडहिंग्लज नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकतो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. गडहिंग्लजसाठी शिवराज कटकोळ.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.